गाडीमध्ये सामान एवढी टाका की चार माणसं बोलली पाहिजे, बाबा खरी गाडी गावावरून आली आहे. <laughs> 12 वाजलेत, 6 सप्टेंबर आणि जायची तयारी. 10 वाजल्यापासूनच निघतोय, पण एकदा सामान बघा, सामान अजून पण याच्यामध्ये सामान येणार आहे. हे बघा इकडे, ह्या साईडला दाखवतो, एक मिनिट. हे बघा सामान दिसतोय खालपर्यंत, इथून तिथपर्यंत पूर्ण गणपतीचं सामान, तांदूळ, पाट, कपडे, सगळं काही. इवन तेलाचा डब्बा पण आहे, पीठ पण आहे. काहीच तिथून नाही बनवायचं आहे, सगळं काही इथून बनवले म्हणजे सगळं साहित्य घेतलं आहे यार. बस फक्त गाडीची AC चालू होऊ दे, आता गरमीत लपडा होईल. ते तिकडे गेली की मग गाडीचं ACचं करून टाकू. अरे हा दरवाजा उघडाच आहे. Let's go.
पुढं घे, चिखल आहे इथं, पाय मागतील इथं.
चिखल आहे, मला काय माहिती.
मग मग पुढं घे, चप्पल पायात.
झाली आमची AC चालू, मध्ये मध्ये चालू होते, मध्ये मध्ये बंद.
मम्मा काय हाणायला गेली ते बघ.
काय हे बघ, गाडी अशा आजूबाजूला लावायला सांगते, मग त्यांनी हे घ्यायचंय.
हा, हे बघ, हे बघ.
काय आहे का जागा आहे पाठी ठेवायला?
नाही नाही नाही, याच्यात ठेवतंय, याच्यात ठेवतंय, आता कोमसतील.
हा?
अजून पाण्यात ठेव बोलते.
ते AC जवळ ठेव, मग ते नाही कोम बसणार. हा इथेच ठेव, इथेच ठेव, इथेच ठेव. आपल्या गाडीला पाठी AC नाही ना, पुढंच आहे.
पाणी मारले तिने.
ए सीट बेल्ट घातलाच नाही तो, इंडिकेट करतोय. तू सीट बेल्ट घातलाच नाही ना?
हो नाही. थांब, थांब, घालू दे, घालू दे.
हा
ए बाबा, असं असं तोंड ठेवते.
ते बघ ते शाळेला
हे पडू नको. मग मस्त मला एक कौंडाल दिला तिने गणपती बाप्पाला, आणि दोन जुड्या तिने एक्स्ट्रा दिल्या मला.
घाला सीट बेल्ट घाला.
मग एक तिकडे
तेव्हा ते काका फोनवरती बोलता बोलता गाडी चालवता. नक्की फॅमिली आहे, गाडी अख्खी चेपली लिटरली.
गाडी फॅमिली बघ, चपले चॅड्रा मेंढरा नुसती मांडीवर बसली.
किती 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 घुसवली बघा गाडी, म्हणजे किती माणसं घुसवलीत गाडीमध्ये. नका रे असं फोनवरती बोलत जाऊ, स्वतःच्या बरोबर दुसऱ्यांचा पण जीव धोक्यात. सगळ्यांचं स्विफ्ट ना.
ए पडू नको हा.
घातलास का नीट बरोबर? झाला ना, अजून दुसरं काय नाही ना? परत थांबलो, काहीतरी घेते ती.
मला घरी जायचं आहे, स्प्लेंडरमध्ये पेट्रोल टाकायचं आहे, व्हिडिओ एडिट करायची आहे. हे करता करता संध्याकाळ होऊन जाईल. संध्याकाळ झाली तर डेकोरेशन करायचं आहे. डेकोरेशन झाला का लेट नाईटपर्यंत मग झोपायचं आहे. झोपलं की मग ती उत्तर पूजा झाली उद्या, म्हणजे ती पूजा झाली त्यानंतर मग लॉग इन करायचं आहे. आराम नावाचा प्रकारच नाही. <laughs> डोकं दुखतोय यार, कालपासून लय डोकं दुखतोय. Bye, good night. गाडीमध्ये सामान एवढी टाका की चार माणसं बोलली पाहिजे, बाबा खरी गाडी गावावरून आली आहे. <laughs> गाडीमध्ये सामान एवढी टाका की चार माणसं बोलली पाहिजे, बाबा खरी गाडी गावावरून आली आहे. <laughs> कर्नाला स्पोर्ट जवळ आहे आणि परत थांबवलाय. केळीची पानं घ्यायला विसरली. ड्रायव्हर बना के रख दिया है बे. झोप येते.
हे बघा, बघितलं मग?
काय घालायला गेलते आणि काय घेऊन आले?
मग हे तुझी सफेद वाट्यांमध्ये लय भारी होतं. तू ते सफेद वाट्यामध्ये या बघ, पप्पांना मुला आवडते, मुला घेतला. मुला मुला करतात पप्पा, माहितीये काय? आता बघ किती खुश होते.
केलीची पानं कुठे आहेत?
ही बघ, ही बघ, बायकडे आहे, ही बघ, ही बघ.
टाक इथं आडवी, टाक आडवी.
मग गणपती आहे ना,
बघायला नको ना, भाज्या बिज्या जाम घेतात.
मग सगळा खाली उतरायचा नाही. इकडे भाज्याचा आम्हाला मुंबई कळंबोली मध्ये फसवतात. पनवेलच्या पुढे राहतो ना कळंबोली. हा.
एक माणूस घे खाली उतर वरचढ वरचढ करण्यासाठी. आता यो सगळं सामान मध्ये न्यायचा हलवा आहे का? तिथे काय ठेवतंय?
नको, राहू दे, उभी ठेवली. नको, त्याच्यात काय माहितीये काय हे आहेत, फुलं आहेत त्याच्यात. हे बघा तोरण डबल ना वाजनाने. हा, बघितलं?
झाला?
सगळा घरचा हे आणि भोपला विकत घ्या.
तो दरवाजा लाव. तो दरवाजा लाव, झाला ना?
हा, चला, झालं ना बरोबर आई? हा हा, चला.
काय रे देवा, काय आहे मम्मी?
चल, काय राहुल, भाज्या वगैरे.
अरे भाज्या येसन नेईल कोण वरती?
मी रिनाच्या पोरला घेते मी, चल.
रीनाच्या पोरीला घेते मी. त्या बारक्यांचा जीव काढ आता.
घेते तिला, चल.
घेते तिला.
मग येतील त्या. आई बाई, हे लावू दे.
सीट बेल्ट लाव.
झाला, चला आता झाला माझा समाधान.
काय झाला समाधान? अरे समाधान झाला तुझा. परत थांबले. थांबत थांबत थांबत.
हा, पसारा संसार. 7 September 2 वाजून 10 मिनटं अँड फायनली डेकोरेशन डन.
टेबल घे तू जरा इकडे.
ओय, लाईट लगाव रे.
ए, ऐ,
काय?
कुठली लाईट?
ऐ.
लात मार दे.
दोन्ही पण.
थांबा जरा, पिन लूज आहे ना?
ह्याने पे ह्याचा हात
हा हा हे छान वाटतंय. काय वाटतोय मस्त.
जुगु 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 जुगु.
ते आतली लाईट लाव ना, कसं वाटतंय?
जुगु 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 जुगु.
एक लाव बोलते, एक काढ बोलते.
लावा लावा लावा. तर डायरेक्ट कनेक्शन मला लय भीती वाटते. ही परत लात मारते.
मध्ये कशाला आला?
ए बघ, भारी दिसते. हा उ मा.
चला, 2 वाजले.
मस्त वाटते.
हा बोर्ड आता झाला.
सही वाटतंय.
हा प्लग पण ठेवू ना, काय गरज नाही.
काय गरज नाही.
मस्त वाटतंय.
मस्ती मस्ती.
चल, जाऊया.
एवढीच लाईटिंग.
ए.
बाबा घरी आले बाबा. टाइम बघा, टाइम. 3 वाजले, 3. Good night, take care, bye bye.